बच्चूभाऊ कडू यांचं अन्नत्याग आंदोलनाचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रासह बीड जिल्ह्यात दिसत आहेत. व आपल्यासोबत बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष विलास काळुंके साहेब आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की बच्चूभाऊच्या आंदोलनासंदर्भात बीड जिल्हा अंबाजोगाईत काय आंदोलन आहे ते.
नमस्कार. संबंध महाराष्ट्रामध्ये गेल्या सहा दिवसापासून बच्चूभाऊ आंदोलन त्याग आंदोलनासाठी मोजरी या ठिकाणी संत राष्ट्रसंत तुकडोजी बाबा या समाधीमध्ये बसलेले आहेत. त्या धर्तीवर मी काल दोन दिवस त्या ठिकाणी होतो, पाठीमागून त्या ठिकाणी बी गेलो, पण आज त्या ठिकाणी आज जिल्ह्यामध्ये संबंध जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी कुठं ज- चक्काजाम आंदोलन असेल, कुठं अर्धनग्न आंदोलन असेल, त्या धर्तीवर एक आ- आगळं वेगळं आंदोलन म्हणून मी अंबेजोगाई शहरामध्ये एक अर्धनग्न नसेल तर एक लोटांगण घेऊन आंदोलन ता- करणार आहे, जेणेकरून ही ग- गोष्ट महाराष्ट्र शासनाच्या लक्षात आली पाहिजे आणि शासन दमलं पाहिजे. आणि आमच्या जी काही मागण्या आहेत, शेतकऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी, दिव्यांगांचं मानधनवाढ आणि इतर अनेक अशा मागण्या आहेत, त्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाहीत आणि मागं सरकणार नाहीत. बच्चूभाऊचा आदेश हे आमच्यासाठी सर्व सर्व आदेश असेल म्हणून
उद्या उद्या आपलं लोटांगण आंदोलन कुठं आहे?
शिवाजी चौक ते उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी आम्ही श- लोटांगण आंदोलन करणार आहे.
अच्छा, आमच्या माध्यमातून जनतेला काय आवाहन करावं?
तुमच्या माध्यमातून जनतेला एकच आवाहन करणार आहे की आंदोलन केवळ एखाद्या पक्षाचं नसून ती केवळ एक सा- शेवट शेवटच्या सामान्य माणसासाठी आंदोलन आहे, शेतकऱ्यासाठी आंदोलन आहे, दिव्यांगासाठी आंदोलन आहे, युवक तरुणाच्या हाताच्या आंदोलन कामाला हाताला काम मिळावं यासाठी आंदोलन आहे, युवक नसेल तर शेवटच्या माणसाच्या घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी आंदोलन आहे. म्हणून या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवानं, दिव्यांग बांधवानं आणि शेवटच्या माणसानं या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि आंदोलनाची रूपरेषा मोठ्या पद्धतीने वाढवावी ही ज्या विनंती आहे.
बच्चूभाऊच्या आंदोलनाचे पडसाद पाहायला मिळतात. या आंदोलनावर अंबाजोगाई शहरात होत आहे आणि पाहूया या आंदोलनाची दखल शासन घेणार का? Ambajogai Darshan बातम्यासाठी अभिजित लोमटेसह सतीश मोरे, अंबाजोगाई.